राधे राधे. फॅमिली घेऊन कुठेतरी रुचकर जेवण करायचे आहे तर चला वृंदावन. आपल्यासाठी तेल्हारा शहरात स्वादिष्ट रुचकर जेवणाचे एकमेव नाव वृंदावन फॅमिली अँड गार्डन रेस्टॉरंट. आमच्याकडे तेल्हारा वर्ल्ड फेमस झुणका, बाजरा भाकरी आणि बैगन भरता मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे वृंदावन फॅमिली अँड गार्डन रेस्टॉरंट. तसेच आमच्याकडे Chinese special, paneer special, vegetable special, dal special, rice special, sweet dishes तसेच थाली सिस्टीम सुद्धा उपलब्ध आहे. आणि हो, फॅमिली करिता विशेष सोय. तसेच आपला वाढदिवस, लग्न वाढदिवस सुद्धा येथे आपण सेलिब्रेट करू शकतो. यामध्ये मीटिंग मेंबर्स जेवण करिता सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या वृंदावन फॅमिली अँड गार्डन रेस्टॉरंट. संपर्कासाठी आमचा पत्ता: वृंदावन फॅमिली अँड गार्डन रेस्टॉरंट, साई मंदिर चौक, घोडेगाव रोड, तेल्हारा. प्रोप्रायटर किशोर चोपडे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अकरा तेरा. तर मग वेळ कशाला, आजच संपर्क करा आणि अवश्य भेट द्या.